नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीच्या कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातले बाजार समिती. नाशिक पोळ कांदा आवक होती एक हजार तीनशे सत्तावन्न क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे एक रुपये. दुसरी बाजार समिती आहे पारनेर. आवक होती तेवीस हजार नऊशे एकाहत्तर क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा. आवक होती दोन हजार चाळीस क्विंटल, किमान दर मिळाला आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार अकरा रुपये. यानंतरची बाजार समिती आहे संगमनेर. आवक होती पाच हजार दोनशे बेचाळीस क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे पंचावन्न रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार चारशे अकरा रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक होती एक हजार आठशे चार रु चार क्विंटल, किमान दर मिळाला नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार नऊशे पंचवीस रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे बेचाळीस रुपये. लासलगाव आवक होती वीस हजार सहाशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर मिळाला नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये. धुळे आवक होती एकशे एकाहत्तर क्विंटल, किमान दर मिळाला शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे पन्नास रुपये. बारामती आवक होती तीनशे दहा क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार.